नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हाधिकारी कार्यालयात पीक विमा व विविध विषयांवर चर्चा. पीक विम्याबाबत तत्काळ अहवाल द्या, जिल्हाधिकारी अजित कुमार यांचे निर्देश. पीक विमा कंपनीबाबत प्राप्त तक्रारी पाहता त्यांचे गांभीर्य ओळखून सर्व बाबींचा सविस्तर अहवाल तत्काळ सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिले. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांबाबत जिल्हाधिकारी स्तरावर स्वतंत्र बैठक घेऊन कार्यवाही करण्याचे निर्देश पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले होते. त्यानुसार आज आयोजित बैठकीत ते बोलत होते. आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, जिल्हा परिषद CEO बी वैष्णवी व विविध विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. नुकसानीचे पंचनामे करताना योग्य प्रक्रिया राबवली गेली नाही, विमा कंपनीचे सर्वेक्षण पूर्ण केले नाही, पंचनाम्याच्या प्रती सादर केल्या नाहीत, अशा अनेक तक्रारी पीक विमा कंपनीबाबत आल्या आहेत. याबद्दल लोकप्रतिनिधींनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून संपूर्ण प्रक्रियेचा सविस्तर अहवाल तत्काळ सादर करावा, दोषींवर कठोर कारवाई केली जाईल, असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.